जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपलं आज सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. आज मला एक विषय सर्वांच्या देखत मांडायचा आहे. डिस्टर्ब करणारा म्हणजेच थोडंसं मानसिक स्वास्थ्य बिघडवणारा असा हा विषय आहे आमच्यासाठी वैयक्तिक. आणि हा विषय समाजाच्या समोर मांडावा की न मांडावा यामध्ये मी जवळजवळ पंधरा दिवस विचार केला. कारण घरचा विषय होता, खाजगी विषय होता, घरची धुनी जगासमोर मांडावी की न मांडावी हा प्रश्न होता. पंधरा दिवस प्रदीर्घ विचार करून शेवटी असा निर्णय घेतला की जे काही माझ्या मनामध्ये धगधग चालू आहे किंवा जी काही खंत आहे किंवा जे काही माझ्यासोबत घडलंय ह्या मागच्या काही दिवसांमध्ये, हे सर्व जनतेच्या समोर मला आता मांडावं लागेल. आणि तुम्ही मायबाप जनताच ठरवसाल की मी जो निर्णय घेतला तो योग्य की अयोग्य, नेमकं असं काय घडलं, मी कुठला निर्णय घेतलाय, कुठल्या गोष्टीचा मला एवढा त्रास होतोय, ते एकदा थोडक्यामध्ये समजावून सांगतो. विषय आहे दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा. अठरा तारखेला आमच्या जगदंबा देवी ट्रस्टची एक मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये सर्व पदाधिकारी आणि जवळचे भाविक भक्त हे उपस्थित होते. आपल्या संस्थांची एक पद्धत आहे की कुठलाही जर निर्णय घ्यायचा असेल तर आपण मीटिंग अरेंज करतो. या मीटिंगमध्ये सर्व पदाधिकारी आणि भक्तसुद्धा असतात. सर्वांची साधक बाधक चर्चा होते आणि चर्चेच्या अंती शेवटी मग सर्वांच्या एकत्रित बहुमताने निर्णय ठरतो. मग तो कुठलाही लहान सहा निर्णय जरी असला तरी एकटं आंधळे सरांना वाटलं किंवा एकटं मला वाटलं मी तो निर्णय घेतला आणि दिला, असं कधीच होत नाही. या ठिकाणी मंदिराचं थोडंसं काम सुरू आहे, फरशी बसवण्याचं काम सुरू आहे, पी ओ पीचं काम सुरू आहे, दरवाजे चेंज केलेले आहेत, नवीन टॉयलेट वगैरे बांधायचे आहे. तर ह्या सर्व कामाचा आराखडा आणि त्याचं साधक बाधक चर्चा असं त्या अठरा ऑक्टोबरच्या कार्यक्रमाचं स्वरूप होतं, मीटिंगचं स्वरूप होतं. व्यवस्थितपणे चर्चासुद्धा झाली. परंतु या चर्चेमध्ये एक घटना अशी घडली की आमच्या ट्रस्टचे उपाध्यक्ष जे आहेत अशोक शामराव इराडे भाऊ, आम्ही त्यांना भाऊ म्हणतो, ते अशोक इराडे भाऊ हे उपाध्यक्ष होते. त्यांनी मूळ मुद्दा सोडून दिला आणि त्यांनी भलताच एक मुद्दा काढला. ते मला असं म्हटले की तुम्ही स्वतः जगदंबा देवी संस्थानचे अध्यक्ष आहात. म्हटलं हो. <clears throat> तुम्ही जागा विकत घेतली म्हणे, <clears throat> म्हणजे जी मंदिराची जागा आहे ती. म्हटलं हो. म्हणे तुम्ही जागा विकत घेतली, त्या जागेवर मंदिर उभं केलं, ते जगदंबा देवी संस्थान ट्रस्ट निर्माण केली, जगदंबा देवी फाउंडेशन निर्माण केलं, तुम्ही त्यामार्फत अनेक चांगले कार्यक्रम सुद्धा राबवता, पण म्हणे तुम्ही ही सर्व जागा देवीला दान दिलेली आहे, हे खरं आहे ना? म्हटलं हो, जागा मी स्वतः विकत घेतली, पण खरेदी माझ्या नावावरती होती, ती माझ्या नावावरून मी जगदंबा देवी ट्रस्टच्या नावावरती केली, म्हणजेच मी त्या जागेचा मालक राहिलो नाही, तर जे मंडळ आहे आपलं कार्यकारी मंडळ, ते मंडळ मालक आहे.
त्यावर आमचे उपाध्यक्ष म्हणाले, तुम्ही जर जागा देवीला दान दिलेली आहे तर मग तुम्हाला या जागेमध्ये राहण्याचा अधिकार नाही. म्हणजेच मी जे त्या मंदिराच्या जागेमध्ये राहतो, मी आणि माझी पत्नी, आम्हाला तिथे संसार करायचा अधिकार नाही. म्हटलं बरं, मग तुमचं काय म्हणणं आहे? त्यावर ते म्हटले, तुमची पत्नी आणि तुम्ही दोघांनी पण भाड्याच्या खोलीमध्ये निघून जा, म्हणजेच जागा खाली करा. या जागेवरती फक्त आणि फक्त कार्यकारी मंडळाचा जो अधिकार असेल तो चालेल. म्हणजे इथे बाहेरगावचे भक्त आल्यावर त्यांना झोपू द्यायचं की नाही द्यायचं, त्यांना थांबू द्यायचं की नाही, हा निर्णय सर्व आम्ही घेऊ. मुळामध्ये तुम्ही आणि तुमची बायको इथे राहता या विषयाशीच आम्हाला प्रॉब्लेम आहे. त्यांनी हा मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित केला आणि मोठा गदारोळ त्या मीटिंगमध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला. मी शांतच होतो, पण आमच्या मीटिंगमध्ये बसलेल्यापैकी जनार्दन लोखंडे नावाचे जे आमचे सदस्य आहे त्या ठिकाणचे, तर ते उठून अशोक इराळे यांच्या अंगावरती मारण्यासाठी गेले. त्यानंतर सचिन झांबरे आणि सुप्रिया झांबरे यांनीही त्या वादामध्ये उडी घेतली. दुर्गेश कामे, आमचे दुसरे अशोक कांबळे, भरपूरच मोठा वाद झाला. पार एकामेकांची कॉलर धरेपर्यंत, तर शिव्या गाळ्या होईपर्यंत, एकामेकांच्या अंगावर धक्के देण्यापर्यंत विषय मुद्द्यावरून गुद्द्यावरती आला. भरपूर मोठं त्या ठिकाणी माजवण झालं. आमच्या सिंदखेड राजा म्हणजे बुलढाण्याच्या भाषेमध्ये याला माजवण म्हणतात, मोठ्या गदारोळाला, असं माजवण झालं. मी शांतच बसलेलो होतो. मी म्हटलं, हे बघा, जर तुमची इच्छा असेल की माझ्या बायकोने आणि मी ह्या जागेतून निघून जावं तर मी निघून जायला तयार आहे. फक्त या ठिकाणी एकामेकांची कॉलर धरू नका, एकामेकांची आई बहीण काढू नका, एकामेकांच्या अंगावर जाऊ नका. बाकीचे सर्व सदस्य मला म्हणत होते, म्हणजे सर्वजण मला भाऊ म्हणतात, जरी माझं नाव आंधळे असलं, आंधळे सर म्हणून आता तुम्ही ओळखता यूट्यूबवरती, शिक्षक असल्यामुळे सर लावता, परंतु माझे सर्व शिष्य आणि जवळचे व्यक्ती मला भाऊच म्हणतात. तर बाकीचे व्यक्ती मला सांगत होते की भाऊ, जागा विकत घेणारे तुम्ही, मंदिर बांधणारे तुम्ही, मूर्त्या स्थापन करणारे तुम्ही, जगदंबा देवी संस्थांचे निर्माते आणि त्या ठिकाणचे सर्व डायरेक्टर तुम्ही, आणि हे जे उपाध्यक्ष आहे यांना पदही तुम्हीच दिलेलं आहे, आणि हा माणूस आज तुम्हाला इथून बाहेर निघा म्हणतो, याची काय ऐपत किंवा काय अवकात वगैरे वगैरे त्यांनी त्यांची मतं मांडली. असो, <clears throat> त्यानंतर बरेच दिवस झालेत. <clears throat> बरेच दिवस म्हणजे जवळजवळ पंधरा दिवस कोणीही कोणाशी काही बोललं नाही. ते इराळे भाऊसुद्धा मंदिराकडे आले नाहीत आणि बाकीचे सदस्य येत होते, मग जात होते, पण उपाध्यक्ष आले नव्हते. काल असं झालं की मला दोन दिवसांपासून एकाएकी पोटदुखीचा त्रास जास्त जाणवायला लागला. म्हणजे ऑलरेडी मी बिमारच आहे. मागे एका व्हिडिओमध्ये आपण ते पाहिलं की आंधळे सर नेहमी बिमार का असतात, तर त्या व्हिडिओत मी सांगितलं होतं की औरंगाबाद शहरामध्ये साळवे भाऊ आणि तिकडे चेंबूर या शहरामध्ये असणाऱ्या एका दोन जणांसाठी मी प्रार्थना केली आणि दोन जणांची प्रार्थना करून त्यांना व्हायब्रेशन दिले आणि त्यांचं काही संक्रमण माझ्यावरती झालं. तर गंमत बघा आता, हे जे औरंगाबादचे पेशंट आहे साळवे भाऊ म्हणून, जे स्वतः त्या ठिकाणी एस टी कर्मचारी आहे, यांच्या किडनीवरती लिव्हरला पूर्ण डॅमेज झालेलं होतं किंवा आहे, कारण ते भरपूर प्रमाणावरती त्या ठिकाणी मद्यपान पूर्वी करायचे. मद्यपानामुळे त्यांचे पूर्ण लिव्हर आणि किडनी ह्या ते बऱ्याच प्रमाणामध्ये खराब झालेल्या आहे. डॉक्टरांनी त्यांना पूर्णपणे दारू सोडण्याचा सल्ला दिलेला आहे, पण त्यांची तब्येत सिरियस असल्यामुळे मी त्यांच्यासाठी प्रार्थना करायला बसलो होतो. त्याचा परिणाम म्हणा का माझं नशीब म्हणा, पण चक्क माझ्या यकृतावरती म्हणजे लिव्हरवरती भरपूर प्रमाणामध्ये सूज आली आणि लिव्हरवरती सूज एवढी जास्त वाढली की स्थानिक डॉक्टरांकडून तिचं निदान होईना. दररोजच्या गोळ्या झाल्या, I V म्हणजे सलाईन घेऊन झाले, नाना प्रकारची औषधं झाली, परंतु फरक नाही. पोटदुखीचा त्रास कायम, थंडी तापाचा त्रास कायम. शेवटी मग असं वाटलं की आपण एखाद्या मोठ्या त्या ठिकाणच्या तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवावं. मग मी संभाजीनगर शहरामध्ये दोन दिवसापूर्वी सातारकर डॉक्टर म्हणून फेमस आहेत, डॉक्टर सातारकर यांची अपॉइंटमेंट घेतली, त्यांच्याकडे चेकिंग केलं, त्यांनी पूर्ण सोनोग्राफी आणि त्यांचे इतर काही रिपोर्ट काढले आणि त्यानुसार त्यांनी मला सांगितलं की सर, तुमच्या लिव्हरवरती प्रचंड सूज आहे. तुमच्या लिव्हरवर सूज असण्याचं कारण म्हणजे जागरण करणे, झोप न घेणे, जेवण वेळेवर न करणे, प्रचंड ताणतणाव घेणे आणि एका जागेवरती एकाच पोझिशनमध्ये बसणे. तर तुम्हाला प्रचंड आराम करावा लागेल, वेळेवरती जेवावं लागेल, भरपूर झोप घ्यावी लागेल, चिंता ताण बंद करावा लागेल आणि तुम्हाला सारखं चालतं फिरतं राहावं लागेल. तुम्हाला सारखं मांडी घालून घालून किंवा खुर्चीवर बसता येणार नाही. आणि तुमच्या सर्वांना कल्पना आहे, नेमकं जे मला चालत नाही तेच माझ्या नशिबी येतं. ह्या सर्व गोष्टी चोवीस चोवीस घंटे जागून, रात्रंदिवस भक्तांसाठी प्रश्न सोडवून, भक्तांना वेळ देऊन, त्यांच्यासाठी चिंता करून, त्यांच्यासाठी प्रार्थना करून मला लागल्या. असो, पण निमित्त असं झालं, मी दोन दिवस संभाजीनगरला ॲडमिट राहिलो आणि काल रात्री मी वापस आलो घरी वापस. काल घरी वापस आलेलो असताना मला भेटण्यासाठी जे उपाध्यक्ष आहे अशोक इराळे ते सुद्धा आले आणि इतर सदस्य सुद्धा आलेले होते. मग मी तब्बल एवढ्या दिवसानंतर जे यांच्या बाचाबाच्या झाल्या होत्या तर यांच्याशी एकामेकांचं यांचं बोलणं सुरू केलं की बाबांनो एकामेकांशी बोलणं सुरू करा, झाला गेला विषय सोडून द्या. ते एकामेकांशी बोलायला लागले कालपासून. पण बोलायला लागत असतानाही काल पुन्हा तोच मुद्दा निघाला. बाकीचे सदस्य म्हणत होते, जागा विकत घेणारा माणूस आंधळे सर, मंदिर बांधणारा माणूस आंधळे सर, मूर्त्या बसवणारा माणूस आंधळे सर, जगदंबा देवी संस्थान ही ओळख अखिल महाराष्ट्रामध्ये निर्माण करणारा माणूस आंधळे सर, तिथलचा त्या ठिकाणी उत्पादनकर्त्यापासून तर सर्व वितरक सर्व गोष्टींचा निर्माण करता only one one man army म्हणजे आंधळे सर, आणि त्या माणसाला तुम्ही त्याच्याच घरातून जायला सांगता.
तरीसुद्धा आमचे अशोक इराळे भाऊ उपाध्यक्ष त्यांच्या मतावरती ठाम होते. त्यांनी कालही सांगितलं, माझं म्हणणं ऐकायचं असेल तर ऐका, नाहीतर मी माझ्या पदाचा राजीनामा देतो. आणि मग <clears throat> शेवटी मी आता असं ठरवलंय की ठीक आहे ना, कोणी एक व्यक्ती जर का नाही म्हणत असेल किंवा मी त्या जागेत राहू नये किंवा मी ते घर सोडून गेलं पाहिजे, तर मी घर सोडण्याचा निर्णय शेवटी घेतलेला आहे. माझ्याकडे दुसरी जागा नाही आहे, दुसरं घर नाही आहे माझ्याकडे, भाड्याच्या खोलीमध्ये जावं लागेल. पण ठीक आहे, भाड्याची खोलीसुद्धा मी बघितली, दोन तीन दिवसामध्ये भाड्याच्या खोलीमध्ये माझं सामान शिफ्ट होईल आणि मी माझ्या पत्नीला घेऊन भाड्याच्या खोलीमध्ये निघून जात आहे. आणि ही जगदंबा देवी संस्थांची चावी, मंदिराची चावी, त्या घराची चावी संपूर्ण जगदंबा देवी ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांच्या हातामध्ये सुपूर्द करून निघून जायचं मी ठरवलेलं आहे. हे मी योग्य केलं की अयोग्य हे तुम्ही सर्वांनी मला कळवा. आणि मी याच व्हिडिओमध्ये त्या सर्वांच्या मुलाखतीसुद्धा ॲड करत आहे. आता ह्या मुलाखती, आज हा व्हिडिओ मी आज शूट करतोय, काही अशोक इराळे यांची मुलाखत उपाध्यक्षांची मी काल घेतली आणि बाकीच्या सदस्यांच्या मुलाखती ह्या मीटिंगच्या चार पाच दिवसानंतर घेण्यात आल्या. म्हणजे ह्या पंधरा दिवसामधल्या ह्या वे तीन टप्प्यातील मुलाखती असल्यामुळे थोडा थोडा त्या बोलण्यामध्ये फरक तुम्हाला जाणवू शकतो, कारण तीन वेगळ्या वेगळ्या कंडिशनमध्ये ती व्हिडिओ काढलेले आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये सर्व एकत्र करून मी ही डॉक्युमेंटरी टाईप तयार करत आहे की बाबा त्या विषया ते मीटिंगमध्ये काय भांडणं झालते किंवा सर्वांची काय मतं होती ही तुमच्यापर्यंत पोहोचतील. खरं पाहता हा खाजगी विषय आहे, हा इथे मांडायला नाही पाहिजे. पण जेव्हा आपण एखादं सार्वजनिक ट्रस्ट चालवतो किंवा फाउंडेशन चालवतो तेव्हा हे सामाजिक असतं आणि सामाजिक म्हणजेच हे समाजासाठी असतं. मग समाजाला नेमकं माहीत पाहिजे की आमच्यामध्ये काय शिजलं, काय भिजलं, नेमकं कुठं गाडं बिनसलंय, नेमके काय वाद होत आहेत. तर त्यामुळे मी घर सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. जागासुद्धा म्हणजे भाड्याने जागा बघितली आहे, घर सात आठ हजार रुपये महिन्यापर्यंत ते भाडं आहे घराचं. माझी पत्नी आणि मी तिथे राहायला निघून जाते आणि हे देवीचं मंदिर या ट्रस्टच्या हवाली करत आहे. पण तुमच्या सेवेसाठी, तुमच्या प्रेमासाठी मी सदैव हजरसुद्धा आहे. दुसरी एक या ठिकाणी विनंती करतो ती अशी, जसं मी सांगितलं की माझ्या लिव्हरला सूज आल्यामुळे दोन दिवस मी औरंगाबादला ॲडमिट होतो, बरोबर. काल रात्री सुद्धा कुठेतरी पुण्यावरून भक्त इथे गाडीवरून आले म्हणे आणि त्यांनी विनंती केली की आम्हाला सरांचा वेळ द्या किंवा आमची कोडी सोडवा. मी स्वतः जर इथे हजर नव्हतो त्यांचे प्रश्न किंवा कोडी कशी सोडवणार? आणि स्वतः मी बिमार असताना मी वारंवार सांगितलेलं आहे की मला कॉल केल्याशिवाय, अपॉइंटमेंट घेतल्याशिवाय कृपा करून माझ्याकडे येऊ नका, माझ्याकडे येऊ नका. तुम्ही वापस जावं असं मला वाटत नाही. माझ्या दारापर्यंत येऊन जर तुम्ही तसे वापस गेले मला खूप त्रास होतो, कारण तुम्ही माझ्या भरोशावर आलेले असता. त्यांनी कारण दिलं त्या पुण्याच्या भक्तांनी की कोणी फोन उचलला नाही संस्थांचा म्हणून आम्ही डायरेक्ट आलो. ठीक आहे ना, फोन उचलला नसेल दोनदा चारदा पाचदा लावा, रिटर्न कॉल तुम्हाला येईल. या आठवड्यामध्ये फोन नाही उचलला तर पुढच्या आठवड्यामध्ये लावा. पण जसं डायरेक्ट पुण्या ते देऊळगाव राजा म्हणजे एवढं चारशे किलोमीटरचा प्रवास करून आले आणि माझी भेट नाही झाली, कारण मी काल दवाखान्यामध्ये होतो, मी संभाजीनगरला ॲडमिट होतो, ते काल इथे येऊन गेले. प्लीज असं करू नका, ही सुद्धा या ठिकाणी विनंती करतो. कॉल करा, सेवेकरी कॉल उचलतील, नाही उचलला तर रिटर्न कॉल करतच राहा. ते मिस कॉल बघून कधी ना कधी कॉल करतील. कारण तुम्हाला खरं इमानदारीने सांगतो, जगदंबेच्या फोटोच्या शेजारी बसलो. उदय कुमार होनमाने सर नावाचे जे आमचे सेवेकरी आहे ते रोजचे तीनशे तीनशे फोन उचलतात. तो माणूस जेवण नाही करत हो, कुत्र्यासारखा फोनवरती बोलत असतो. त्याच्या तोंडातून लाळ गळेपर्यंत फोनवर बोलतो. काय बोलू यापेक्षा जास्त? मी डोळ्यांनी पाहतोय, खोटं नाही बोलणार. पण फोनच तेवढे जास्त प्रमाणामध्ये येतात कारण ते फुकट आहे. जर हे फोन उचलायचे आम्ही पैसे घेतले तर एवढे लोक फोन करणार नाही. फुकट असल्यामुळं कोणीही फोन लावतं. तो बिचारा सर्वांशी बोलतो. मग एखाद्या वेळेला फोन उचलला गेला नसेल त्याचा अर्थ असा नाही ना की तुम्ही गाडी भरून थेट माझ्याकडे यावं. आणि मी जर घरी असतो तर शंभर टक्के त्या लोकांची भेट घेतली असती, शंभर टक्के त्यांना वेळ दिला असता. मीच संभाजीनगरला ॲडमिट असताना कशी भेट घेणार? याही गोष्टीचं पालन करा. आणि आता जे जुने इंटरव्ह्यू आम्ही घेतलेले आहे ते सर्व एकदा आपण ऐकून घेऊया. चला.
जय जगदंब, नमो आदेश. मी सचिन झांबरे, श्री जगदंबादेवी फाउंडेशनचा उपाध्यक्ष. आजचा विषय असा आहे की जी काही दिवसाआधी सभासदांची आणि बॉडी कमिटी मेंबरची जी मीटिंग झाली त्यामध्ये आमचे उपाध्यक्ष अशोक भाऊ हिराळे यांनी एक वाद निर्माण केला. सर्वप्रथम सर्वप्रथम सर्व व्ह्युअर्सला एक क्लिअर करू इच्छितो. संस्थेच्या दोन हे आहेत, एक श्री जगदंबादेवी ट्रस्ट, त्याचे उपाध्यक्ष अशोक भाऊ हिराळे आहेत आणि श्री जगदंबादेवी फाउंडेशन त्याचा उपाध्यक्ष मी म्हणजे सचिन झांबरे आहे. तर अशोक भाऊ हिराळेंचं म्हणणं असं होतं त्या मीटिंगमध्ये की बुवा भाऊंनी जर का ही जागा संस्थेला दान म्हणून दिलेली आहे तर भाऊनी आणि भाऊच्या मिसेसनी इथे राहायचं नाही, त्यांनी त्यांचं त्यांचं वेगळा घरोबा करायचा, वेगळं दुसरीकडे राहायला जायचं. तर सर्वात सर्वप्रथम तर त्या दिवशी आम्हाला खूप राग आलेला होता या गोष्टीचा, कारण ज्या गोष्टीला बूट नाही ना ती गोष्ट बोलू नये. आणि पहिली गोष्ट, जे हे संस्थान किंवा हे सगळं उभं करण्यासाठी त्यांनी शून्य असं योगदान दिलेलं आहे आणि त्यांचं जर का योगदान नसेल ना तर त्या माणसाने त्या गोष्टी बोलून पण दाखवू नये. कारण आपण जर का हे करू शकत नाही ना तर दुसऱ्याकडे बोटं दाखवायचे नाही. समोरच्याकडे तुम्ही एक बोट दाखवता तर चार बोटं आपल्याकडे पण असतात. त्यामुळे त्यांचा या गोष्टीसाठी आहे ना मी मीच काय आमचे सर्व बॉडी मेंबर्स खूप जाहीर निषेध करतो.
जय जगदंब. मी सुप्रिया झांबरे, श्री जगदंबादेवी फाउंडेशनची आणि जगदंबादेवी ट्रस्टची सहसचिव. काही दिवसापूर्वी या जगदंबादेवी संस्थान ट्रस्टची मीटिंग झाली, तर त्या मीटिंगमध्ये अध्यक्ष श्री आंधळे सर, म्हणजे आम्ही त्यांना भाऊ म्हणतो, आणि उपाध्यक्ष हे अशोक इराळे भाऊ. तर त्या अशोक इराळे भाऊंनी एक वाद उकरून काढला की आंधळे सरांनी जर ही अ, जागा वगैरे सर्व संस्थांना दान दिलेली आहे, तर त्यांनी इथं राहायला नको, त्यांच्या बायकोला घ्यायचं आणि बाहेर निघायचं. ते कसं काय बाहेर जातील? त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. यांचं म्हणायचं कामच नाहीये ते की बाहेर निघा म्हणून. अ, आणि आम्ही आमची सर्वांची बाचाबाची झाली त्यांच्या सोबत सोबत, म्हणजे खूप वाद झाले त्यांचे आणि आमचे. तर आम्हाला आमचं बहुमत हे सरांकडनंच आहे, आंधळे सरांकडनं. आम्हाला त्यांचा निर्णय काही मान्य नाही आणि अ, आम्ही पूर्णपणे विरोधी आहे त्यांच्या. अ, त्यांना जर वाटत असलं एवढं की आंधळे सरांनी या अ, जागेवरून बाहेर निघावं, तर त्यांनीच ट्रस्ट सोडून निघून जावं. अ, आम्हाला ते थांबले काय आणि नाही थांबले काय आम्हाला काही फरक पडत नाही, कारण की सर्व सरांचंच आहे इथं आणि आम्ही सुद्धा आयते ट्रस्टी आहे इथं. आम्ही पण काही अ, काम केलेलं नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे आमचं बहुमत सरांकडनंच आहे.
जय जगदंब, नमो आदेश. मी जनार्दन लोखंडे. मी म्हणजे आता आत्ता आलेलो अं, एक वर्षापूर्वीचा समजा भाऊंचा शिष्य. या ज्यावेळेस सुरुवातीला आलतो त्यावेळेस इथं म्हणजे सर्व असं पडकं घर होतं, प- हे घर सगळं असं दुरावस्था होती. आणि आता आता हे सर्व भाऊ अं, व्यवस्थित करत आहेत. आणि हे बघून मला असं वाटतं की चांगलं व्हायला लागलं, की हे चांगलं होणारं या माणसाच्या पोटात दुखतंय. हा माणूस म्हणजे कोण की या संस्थांचा उपाध्यक्ष अशोक भाऊ इराळे यांच्या मनात काहीतरी असं खोट निर्माण झालं असं मला वाटतंय की ते त्यांनी तसं बोलायला नव्हतं पाहिजे. जर भाऊने आम्हाला त्या दिवशी जर आवरलं नसतं तर त्या माणसाला आम्ही खरोखर मारलं असतं. आता ते मी अं, थोडे वाईट शब्द पण वापरू शकतो इथं, पण ते वापरत नाही आहे, कारण तसं भाऊंचंच हे आहे की बाबा बोला तुम्ही, पण काही वाईट शब्द बोलू नका, कारण तो माणूस म्हणजे माझ्या पण मनात आहे, मला काही त्याचं काही एवढं हे वाटत नाही. तर माझं म्हणणं हेच आहे की बाबा ज्या माणसाने आपल्याला सर्व काही शिकवलं, सर्व काही आपलं व्यवस्थित चालवलं, आपल्याला सर्व अं, शून्यातून आपल्याला वर आणलं, त्या माणसाविषयी आपण असा शब्द वापरायला नाही पाहिजे. आता म, मला म्हणजे मी एकच शब्द सांगतो की ज- बापाला आपण आपल्या घरातून लात मारून हाकलायचे शब्द वापरलेच नाही पाहिजे. या गोष्टीचा मी जाहीर जाहीरपणे निषेध करतो.
आताच योगेश भाऊंनी जसं सांगितलं की की या संस्थाने एवढं मोठं करण्यासाठी कोणाचंच काही योगदान नाही आहे आणि खरंच कोणाचंच काही योगदान नाही आहे, तर फक्त येतात, सर्व सेवा देतात, बाकी कोणी याच्यामध्ये म्हणजे आर्थिक वगैरे कोणी काही याच्यामध्ये दिलेलं नाही आहे. आणि अशोक इराळे म्हणजे हे नाही तर सेवा सेवेकरी होते ना कोणी, तो फक्त भाऊंचा मोठेपणा होता की ते एक मोठे व्यक्तिमत्व आहे म्हणून त्यांना ती पदवी त्यांनी दिली होती, एक मोठेपणा म्हणून, त्यांचा आदर म्हणून त्यांनी त्यांना दिलेलं होतं सगळं काही, उपाध्यक्षाची जी पदवी आहे ती दिलेली होती. पण त्यांनी त्या पदवीचा म्हणजे काही अजून जास्त दिवस पण झालेले नाही, त्यांनी लगेच गैरवापर करायचा प्रकार त्यांनी सुरू केलेला आहे त्याच्यामध्ये.
तर हे सरासर चुकीचं आहे. त्यांचा जो हे मत आहे त्यांचा तर सर्वांनी तर जाहीर निषेध केलेला आहे, मी पण त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि एक एक सांगू पाहतो की त्यांची लायकी नाही आहे हे बोलायची, अजिबात एका माणसाची लायकी नसतानाही तो एवढं मोठं वक्तव्य करतो. तर हे सरासर चुकीच्या गोष्टी आहे सगळ्या, त्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि त्या दिवशी अक्षरशः आम्ही सगळे त्यांच्या अंगावरती धावून गेलेलो होतो त्यांना मारायसाठी की ते ज्या भाऊंनी आम्हाला लहानचं मोठं केलं आहे, आमचे सर्व परिस्थितीमध्ये संकटामध्ये एवढा आम्हाला वाचवलेलं आहे त्यांनी, आणि त्यांच्याविषयी हा म्हणजे ज्याची काही लायकी नाही त्या माणसाची, तो माणूस जर असं बोलत असेल तर ते आम्ही ऐकून अजिबात घेणार नाही. पण भाऊंनी आम्हाला सगळ्यांना तिथं थांबवलं की त्यांनी असं सांगितलं की सर्व जे काही तुम्ही माझ्याकडे बघून थांबा, ते आपल्यापेक्षा खूप मोठे आदरणीय व्यक्तिमत्व आहे ते, आणि त्यांचा जर एक शब्द त्यांनी जर न कळत बोललेला असेल किंवा त्यांनी जाणून बुजून बोललेला असेल तर ते आपण एवढं जास्त मनावर न घेता त्याच्यावरती आपण शांततेने विचार करू. आणि भाऊंच्या फक्त या एका शब्दामुळे सगळेजण अजूनपर्यंत शांततेने बसलेले आहे, पण जो राग आहे तो अजूनही मनात आहे आणि तो कायम मनातच राहील त्या माणसाविषयी.
जय जगदंब. मी योगेश शिवलिंगप्पा कंठाळे, जगदंबा देवी संस्थान ट्रस्ट संचालक आणि जगदंबा देवी फाउंडेशन याच्यामध्ये बी मी संचालकच आहे. विषय असा आहे की काही दिवसापूर्वी जगदंबा देवी संस्थानच्या मीटिंगमध्ये काही बाचाबाची झाल्या उपाध्यक्षांच्या. उपाध्यक्ष अशोकभाऊ इराळे यांनी विनाकारण वाद उकरून काढला, तो मला कसाही मान्य नाही आणि मी त्याच्यात सहमत नाही आहे. माझा पूर्णपणे विरोध आहे की जे काही आहे ते भाऊने निर्माण केलं. भाऊ म्हणजेच आंधळे सर यांनी जे काही निर्माण केलं ते शून्यातून केलं आणि त्याच्यात हे कोण बोलणार आहे की जायचं घर सोडायचं, त्यांच्या पत्नीनी बाहेर जायचं, कशामुळं, काय कारण आहे त्याच्यात हा माझा निषेध आहे. कारण विषय असा आहे की जवळ साधारणतः मला जवळपास आठ ते दहा वर्ष झाले तेव्हापासून मी बघतोय की मंदिराचं जे आहे त्याच्यात विटा तशाच होत्या, मोठाले खड्डे होते, छत गळत होतं, ते सगळं रिपेअर त्यांनी केलं. त्याच्यातून कधी मी एक रुपयाही दिला नाही का कधी त्या इराळे भाऊनही एक रुपया दिला नाही की कोणत्याही ट्रस्टीमध्ये आता जे नवीन आले ते फक्त आयत्या पिठावरल्या रेगुट्या मारताय आणि त्यांना एवढा बोलण्याचा अधिकार काहीच नाहीये. आणि तो नसतानाही इराळे भाऊ म्हणताय की तुम्ही दोघंही नवरा बायको इथून हे घर सोडून आणि संस्थान सोडून बाजूला राहायला जा, हा त्यांचा अधिकार नाहीये. विशेष म्हणलं म्हणजे की ते एक रुपयाही देऊ शकले नाही आतापर्यंत संस्थांना, काही एक रुपया दिला नाही की बुवा हे सिमेंट आणायची काही एक गोणी आहे, काही ही एक गोणी माझ्याकडून देतोय का मी मजूर लावतोय याचे पैसे मी देतोय, असं कधीच नाही बोलले. तेही नाही बोलले, मीही नाही बोललो. आणि अजून आमचे जे बाकीचे सहमित्र आहे ट्रस्टीमध्ये ते कोणीही काही असं बोलले नाही. जे काय निर्माण केलं ते भाऊंना निर्माण केलं याच्यातून, त्यांचा हा विषय बोलण्याचा नव्हताच. माझा तर विषय असा आहे की मी मारायला उठलो होतो त्या दिवशी, पण भाऊंना काही मला थोडं समजावलं की तू शांत बस, आपण बघू नंतर काय होतंय ते. त्याच्यामुळे मी थोडा शांत झालो. आणि आज विषय असा आहे की बा हे कोण बोलणार आहे, माझा विषय एकच आहे की ज्या टायमाला भाऊनं काही केलं त्या टायमाला मी सोबत होतो. विटा आणल्या असत्या, कुठून रेती आणली असन, कुठून सिमेंट आणलं असन, त्या टायमाला मी सगळे पैसे माझ्या हातानं भाऊनं दिले, माझ्यापाशी मी त्या सगळ्या मजुरांना दिले, मी वाटले. यांनी त्या टायमाला कुठं डोकं नाही पाहिलं. आणि आता जर कधी थोडं जरसं काही वाढतंय तर यांचा विषय नाही आहे हा की मी तुम्ही घर सोडा, तुम्ही दोघं जण बाजूला जा, इथं राहायचं नाही, तुम्ही ती जागा ट्रस्टीला दिली. हा विषय एक आहे की बा विराळे भाऊचा बोलण्याचा अधिकारच नाहीये, त्याच्यासाठी मी निषेध करतो, विरोधी आहे मी त्यांचा एक.
जसं की सर्व विषय आपण ऐकत आहोत, नेमकं याच्या आधी जे आपण सर्व सभ सदस्य सभासद सदस्य आहेत जगदंबा देवी ट्रस्टचे पदाधिकारी आहे त्यांची मतं ऐकली की बुवा या ठिकाणी अशोक भाऊ इराळे यांनी जे मत सांगितलं होतं की मला या ठिकाणून मी बाहेर गेलं पाहिजे किंवा मी जागा सोडली पाहिजे, तर इथे माझ्या स्वतःसोबत या ठिकाणी जगदंबा देवी ट्रस्टचे उपाध्यक्ष अशोक भाऊ इराळे बसलेले आहे. यांचा पहिले परिचय मी या ठिकाणी हा देऊ इच्छितो की उपाध्यक्ष हे पद तर हल्ली ट्रस्ट स्थापन झाल्याच्या नंतर त्यांना बहाल करण्यात आलं, परंतु मी अगदी जेव्हा लहान होतो तेव्हापासून यांचं आणि माझं नातं हे एखाद्या बापाप्रमाणे आणि मुलाप्रमाणे राहिलेलं आहे. वेळ प्रसंगी मी त्यांना लहानपणी पप्पासुद्धा म्हणायचो, भाऊसुद्धा म्हणायचो. आजही माझ्या मुखातून बऱ्याचदा त्यांना भाऊ किंवा पप्पा असे शब्द निघतात, त्यामुळे ते मला आदरणीय आहे हे मी या ठिकाणी पहिले सांगतो. जेव्हा एखादा आदरणीय व्यक्ती स्वतःचं मत प्रदर्शित करतो किंवा स्वतःचा एखादा निर्णय त्या ठिकाणी देतो तर त्या निर्णयाचा आपण सन्मान ठेवला पाहिजे, या विचाराचा मी आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं मीटिंगमध्ये की मी आणि माझ्या पत्नीने आम्ही दोघांनी सुद्धा ह्या जागेमध्ये संसार करू नये किंवा आम्ही ही जागा सोडून निघून गेलं पाहिजे. आणि त्यांनी हेही सांगितलं की जर तुम्ही जागा देवीला दान दिली तर मग तुमच्या नवरा बायकोचं इथे संसार करायचे काही कारणच नाही, तुम्ही भाड्याच्या खोलीत जा किंवा कुठेही जा, देवीला जागा दान दिली, पुजारी म्हणून या, देवीची पूजापाती करा, पण इथे तुमचा संसार खाणं पिणं झोपणं राहणं ह्या गोष्टी बंद करा. थोडा वेळ मला वाईट वाटलं त्यावेळेला, खरं सांगतो, जवळजवळ आठ दिवस मी त्यांच्याशी बोललेलो नाही. इतर जे सदस्य होते इतर सदस्यांचेही त्यांच्यामध्ये भरपूर बाचाबाची झाली त्यावेळेला, पण ते त्यांच्या निर्णयावरती कायम होते, आजही कायम आहे. आणि मी शांत चित्ताने विचार केला आणि शेवटी कुठेतरी असं ठरवलं की ते बोलत असतील किंवा त्यांच्या मुखातून जगदंबा बोलत असेल तर आपण याला सकारात्मक पद्धतीनुसारच घेऊया.
त्यांच्याबद्दल भरपूर रोष सुद्धा आहे की बाकीचे सदस्य त्यांच्याशी बोलत नाही आहेत. तर आता या ठिकाणी मी त्यांच्या त्यांना आणि इतर सर्व सदस्यांना एकत्र बसवलं आहे. तब्बल आठ दिवसानंतर सर्वांना एकत्र बसवून त्यांचं एकामेकांशी भाषण सुरू केलंय आणि नेमकं त्यांची प्रतिक्रिया काय होती हे तर मी सांगितली, पण त्यांच्या मुखाने सुद्धा एक दोन शब्द आपण ऐकून घेऊया की नेमकं त्यांना त्यावेळेला काय म्हणायचं होतं, त्यांनी इतका राग सर्वांचा अंगावरती का घेतला किंवा स्पष्टपणे इतक्या वर्षाचा त्यांचा माझा नाता असून सुद्धा त्यांना का वाटलं की मी या जागेतून बाहेर गेलं पाहिजे, त्यांच्या मुखाने ऐकूया. अशोक भाऊ, जे तुमच्याबद्दल इथं जे आता वाद झालेला आहे हे सर्व जनतेला कळू द्या.
हां हां.
तुम्ही ज्या वेळेला ते बोलले होते तुमच्या मनात नेमकं काय होतं किंवा तुमच्या मनातून ते शब्द तसे का आले त्यावेळेला?
माझं म्हणणं असं आहे की बुवा जागा पण तुम्ही खरेदी केलेली आहे, स्वतः घेतलेली आहे, कष्ट करून घेतलेली आहे, पण ती जागा तुम्ही देवीला दान केली. म्हणूनच माझं म्हणणं आहे की बुवा देवीला दान केल्यानंतर तुमचं इथं काही चालणार नाही आणि तुम्ही इथून तुमचा पसारा उचलावा, तुम्ही तुमच्या दुसरीकडे सोय करावा. मी माझ्या मतावर आजही ठाम आहे आणि उद्याही ठाम राहणार.